आपल्याकडे सर 45 कोटी पातळी पातळी वाढते. कागद वरतून पाणी येणार. पुढे मारण्याची संख्या होती सर, खाली धोका नाही उतरायला जागा, खाली मारणार
काय अनुभव आहे तुमचा आता?
तर पहिल्या दिवशी एकानं उडी मारली आणि तो आज आला आणि त्याच्या पायात गोळा आला, मग त्याला पोहताच येत नाही दोन घंटा. आपल्या पोलाने त्याला तिथं रेस्क्यू केला तिकडे.
पुराचा काय तुमचा अंदाज?
2019 आणि 21च्या पुराचा आम्ही काम केलं.
तिथे होतं ना बोट चालू तुमच्या?
पिलवडीच्या रॉयल कृष्णा बोट क्लब आणि जी चांगलवाडीची संस्था आहे ती सुद्धा काम करते.
ते कुठं
आता अजून नाही आणि त्यांच्याकडे जो गजानन होता पुरात त्यांना माहिती
ती ह्या सानिध्यात सोडणं जरा अवघड होतं, त्यामुळे त्याला रेस्क्यू करून आपण चांदोलीला.
म्हणजे सोलापूरमध्ये शॉक लागून पाण्यातच शॉक लागला होता. अशा घटना दुर्घटना टाळायला तुमची खारीची मदतच आवश्यक आहे ना. स्वतःची काळजी घ्या.
मीच इथं राहिलाय.
हो. जॅकेट वगैरे आहे सब? बिलकुल. बोट?
बोट सर, चार बोट आहेत आमच्या.
बहुत बढिया. काढले का?
20 से 25 के रेंज में है हमारे पास. हमने अभी तक 15 जून के बाद परिस्थिति के बारे में अवगत कराया है. अगर कोई ऐसी सिचुएशन आती है, कोई संभाव्य बाढ़.
इकडे धोका नाही का तुम्हाला?
45 फुटानंतर साहेब, 45 फुटानंतर इकडे पाणी येतं.
तुम्ही ठरवणार.
हा.
सगळे इथेच राहणार आहे?
सगळे इथं मग.
तुमच्या घरापर्यंत आता अजून पाणी टच नाही झालं?
नाही.
सर, एकंदरीतच पूर परिस्थिती परिक्षेत्राबद्दल आपण काय सांगाल? किती जिल्ह्यांमध्ये अशी परिस्थिती आहे आणि कशा प्रकारे कंट्रोलिंगच्या बाबतीत पोलीस यंत्रणा मदत करते, प्रशासकीय यंत्रणा?
सध्या मान्सूनचा हा पीक सीझन चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात पाऊस सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पडत आहे.
हवामान खात्याकडून जे अंदाज व्यक्त होतात त्यानुसार बहुतेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडलेला आहे, परंतु प्रशासन आणि जनता यांच्या सहकार्यातून बहुतेक ठिकाणी आपण सुरक्षितता ठेवण्यात यशस्वी झालेलो आहोत. त्यामध्ये जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस, स्थानिक स्वराज्य संस्था सगळ्यांचं आणि नागरी स्वयंसेवी संस्था आहेत, NDRF, SDRF आहे आणि सशस्त्र दले यांचासुद्धा सहभाग आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात धरणं मोठ्या प्रमाणात आणि त्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि सोबतच मध्ये मध्ये पाऊससुद्धा पडत आहे. त्याच्यामुळे परिस्थिती आहे. काही नद्यांना पूर, कृष्णा, कोयना, वारणा, पंचगंगा यांना पूरसुद्धा आहे. धरणातून पाणी सोडलं जात आहे. परंतु आपली तयारी आणि नागरिकांनी विलिंगली केलेलं सहकार्य, काही ठिकाणी आपल्याला पुनर्वसन करावं लागलं, मदत केंद्रांमध्ये नागरिकांना हलवावं लागलं, गुरांसाठी चारा छावण्या उघडण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती नियंत्रणात आहे. हे मान्सून सीझन अजून सुरू आहे, अजून येणारे 2 महिनेसुद्धा पावसाळ्याचे शिल्लक आहेत. नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं, कोणत्याही अफवांना बळी पडू नये. पाऊस आणि पूर याचा जो अंदाज शासनाकडून व्यक्त होतो तोच अधिकृत मानण्यात यावा. कोणतंही पॅनिक होण्याचं वातावरण सध्या नाही आहे आणि कोल्हापूर आणि सांगलीमध्ये पाऊस उघडतो आणि पाण्याची लेवल कमी होतं असं दिसून येतं, पण ती जी धोक्याची पातळी आहे ती लगेच कधी कधी विसर्ग वाढला, पाऊस वाढला तर येऊ शकते. त्यामुळे त्या दृष्टीने सतर्क राहावे आणि विशेषतः पर्यटक आणि युवा वर्ग आहे त्यांनी आपल्या सेल्फीच्या नादात जीव धोक्यात घालण्यासाठी कोणतेही साहसी कृत्य करू नये. कायदेशीर उपाययोजना केलेल्या आहेत, निर्बंधात्मक आदेश जारी केलेले आहेत स्थानिक प्रशासनाने, त्याचं पालन करावं आणि एकंदरीत सगळ्या संस्थांना सहकार्य करावं. इथे NDRF आहे, SDRF सुद्धा आहे, सशस्त्र दलांची तुकडीसुद्धा आहे, तर त्यांचे निर्देश पालन करावे, म्हणजे आपल्याला सगळ्यांची जानमाल सुरक्षित ठेवता येईल, एवढीच माझी विनंती आहे सगळ्यांना.
इथल्याची परिस्थिती पाहता नागरिकांना तुमचं आवाहन काय आहे? कारण अजूनही काही नागरिक घरामध्ये वाट बघतायत, पाणी वाढेल का, कमी होईल का, म्हणजे या संदर्भात.
नाही, बरोबर आहे. आता सांगलीमध्ये आपण मगरमच्छ कॉलनी ते आहे आणि तिथचे लोकांचं स्थलांतर केलेलं आहे आणि ते गेलेले आहेत. जनावरांनाही स्थलांतरित करण्यात आलं आहे. कोल्हापूरमध्ये याच्यापेक्षा जास्ती संख्येत स्थलांतरण केलेलं आहे आणि ते पुनर्वसन कॅम्पमध्ये आहेत. त्यामुळे ठीक आहे, हा भावनिक प्रश्न असतो, पण सुरक्षितता लक्षात घेण्यास हरकत नाही आणि लोकांनी सहकार्य केलेलं आहे एवढंच मी सांगू इच्छितो. फक्त परत जाण्याची घाई करू नये, थोडा पावसाचे दिवस आहेत त्याचा अंदाज घेऊनच मग आपल्या ठिकाणी परत जावे.
सशस्त्र दल असेल, याच बरोबरीनं सांगली जिल्हा पोलीस दलानं सुद्धा अत्यंत चांगलं काम या पुरामध्ये 4 दिवसात केलेलं आहे. रातोरात लोकांना हलवण्याचं काम सुद्धा पोलीस दलानं सांगलीच्या ह्या सगळ्या यंत्रणांच्या मदतीने केलेलं आहे. पोलीस दलाबद्दल सांगलीच्या काय वाटतं आपल्याला सर?
नाही, आपण इतकं चांगलं कौतुक केलं आहे, नक्कीच धन्यवाद देतो मी आपल्याला पोलीस प्रशासनाकडून आणि अशीच कामगिरी सांगली पोलीस दल करेल अशी मला आशा आहे. कारण आजच मी सांगली पोलीस दलातील कर्मचारी अधिकाऱ्यांचे कौतुक केलं की या परिस्थितीत त्यांनी इतर कर्तव्याकडे लक्ष दिलेलं आहे आणि जबरी चोरीचे, दरोड्याचे गंभीर गुन्हे उघडकीस आणले आणि त्याच्यात आरोपी अटक केलेले आहेत. हे काम नक्कीच आमचं सांगली पोलीस दल आणि परिक्षेत्रातील सगळे जिल्हे कोल्हापूर, सातारा, पुणे आणि सोलापूर इथेही चालू राहतील एवढंच मी सांगू शकतो.
या अनुषंगाने एकच विषय आहे की
त्यासाठी SP साहेबांनी उपाय केलेले आहेत आणि ती लक्ष ठेवण्याची, विजिलन्स ठेवण्याची व्यवस्था जिथे जिथे लोक घर सोडून दुसरीकडे ठेवण्यात आलेले आहेत त्या सगळ्या एरियात वॉच आणि पेट्रोलिंग ठेवलेली आहे.
महिलांवर रेप केले जात आहेत, अशा घटना सातत्यानं वाढत आहेत आणि तशा म्हणजे सांगलीकरांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी अशा काय आपण सूचना केल्या आहेत?
बरोबर आहे. सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी जे प्रयत्न आहेत ते सतत चालू आहेत. मागच्या 3 महिन्याच्या कालावधीत सांगली पोलीस दलाने जी काही ड्राईव्ह घेतला, प्रतिबंधात्मक कारवाई केली, त्याचे यश त्यांना आहे काही प्रमाणात आलेलं. आणि जे गंभीर गुन्हे आपण म्हणता, संपत्तीविषयक आणि शरीरविषयक गुन्हे, त्याच्यात त्यांना घट दिसून आलेली आहे. आणि हा जो गुन्हा आहे, भरपूर गुन्हे नाहीत, एक गुन्हा आहे जो रॉबरी आहे आणि दुसऱ्या गुन्ह्यात रेप विथ रॉबरी आहे. त्याच्यामध्ये एका गुन्ह्यात 6 आरोपी निष्पन्न झाले, 5 अटक झालेले आहेत आणि एक फरारी आहे, त्याचंही नाव पत्ता मिळालेला आहे, तो डिटेक्ट झाला आणि त्याच्यातच आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना रोख बक्षीस आणि प्रशंसापत्र दिलं, जेणेकरून इतर कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळेल. जो दुसरा गुन्हा आहे महिलाविषयक, त्याच्यामध्येही 4 आरोपींचे नाव निष्पन्न झालेले आहेत आणि ते लवकरच जेरबंद होतील SPंच्या पथकांमार्फत अशी मला आशा आहे. त्याच्यातही नागरिकांना मला तीच विनंती करायची आहे की त्यांनी अफवांना बळी पडू नये. आपण स्थानिक वरिष्ठ अधिकारी SP, SDPO यांचे केव्हाही फोन डायल करू शकता, डायल 112ला कॉल देऊ शकता. आणि हा जो गुन्हा उघडकीस आला तो डायल 112ला कळवल्यावरच आमची स्टाफ घटनास्थळी गेले, गाडी गेले आणि आरोपी सापडले. असंच आपण सहकार्य करावं तर नक्कीच सुरक्षित सांगली ठेवण्यास आपल्याला यश मिळेल.
ओके, चला.